सुषमा शेंडे, यशस्वी शेंडे हिची आई. माझ्या मुलीचं फायर इंजिनिअरिंग कॉलेजला ॲडमिशन झाली होती. ती तिथे शिकत होती, ती तिथे हॉस्टेलला होती आणि तिचं हॉस्टेलला असताना सात मुलांकडून तिला त्रास देण्यात आला, तिच्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करण्यात आला, तिच्यावर बलात्कार करण्याचा प्रयत्न आला, पण ती त्याच्यामधनं सुटली आणि त्याच्यामुळे ती खूप डिस्टर्ब होती. त्याच्या त्या कॉलेजमध्ये कंटिन्यू तिच्यावर तिच्यावर तिला त्रास देण्यात येत होता, तिला अनेक माध्यमातून त्रास देण्यात येत होता. शेवटी तिने कॉलेज सोडलं आणि तिने काही काही दिवस आता घरी होती. तिने दुसऱ्या कॉलेजला जॉईन पण केलं होतं, परंतु ती कंटिन्यू त्याच, कारण तिचं ते आवडतं फील्ड होतं आणि ते सुटल्यामुळे ती खूप डिस्टर्ब होती आणि त्याच्यामुळे तिने सुसाईड केलं. ते कॉलेज आपलं गृहमंत्रालयाच्या अंडरमध्ये येतं, national fire service college, Rajnagar, Mankapur. ही घटना आहे मार्च दोन हजार बावीसची.
दोन हजार बावीसची घटना आणि आता तुम्ही पत्रकार परिषद घेत आहात, काय नेमकं कारण?
आताच सुसाईड केलं आहे तिने. तेव्हा पण प्रयत्न केला होता, पण काउन्सलिंग वगैरे करून बाकीचं सगळं समजवून तिला आतापर्यंत समजवलं. आतापर्यंत ती केस सुरू आहे, परंतु अजूनही केस चालूच आहे चालूच आहे म्हणजे तर त्याच्यामुळे नाही माहिती तिने काय
आता म्हणजे केव्हा, किती दिवसाअगोदर, तारीख वगैरे?
कशी सात एप्रिल.
दोन हजार पंचवीस.
या घटनेच्या संदर्भात तुम्ही कॉलेज प्रशासनाला काही अ, प्र- पत्रव्यवहार केला काय बोलले तुम्ही त्यांच्याशी, असं काही झालं आहे का?
नाही.
म्हणजे तुम्ही काही कॉ- कॉलेज प्रशासनाला काही सांगितलं?
पोलिसांकडे कंप्लेंट केली तर पोलिसांकडनं गेलं आहे त्यांना.
म्हणजे तुम्ही पर्सनली काही बोलले नाही त्यांच्याशी?
गेलो होतो ना सर त्यांच्याकडे, भेटलो ना आम्ही. मी यशवंत नथुजी शेंडे, राहणार नागपूर, दक्षिण पश्चिम मतदारसंघ येथे माझा देवेंद्र फडणवीसांचा, तिथेच मी राहतो. आणि मला त्यांना एकच विनंती आहे की त्यांनी एक चांगला वकील द्यावा आणि या साती जणांना लवकरात लवकर अरेस्ट करण्यात यावे आणि यांच्यावर गुन्हा नोंद झालेला आहे, यांना सजा लवकरात लवकर देण्यात यावी आणि माझ्या मुलीच्या आत्म्याला शांती द्यावी. बस.
कोण ते सात लोक?
त्यांचे फर वीरेंद्र सिंग त्यांचे नाव आहे याच्यामध्ये.
वीरेंद्र सिंग, अभिषेक कुमार, अनुराग सिंग, अनुज सिंग, शशांक शेखर, हर्ष लोचक आणि शशांक पांडे.
हे यू पी, बिहार, राजस्थान इथले राहणारे आहेत आणि यांचे नोकरी कुठे कुठे लागले हे आम्हाला माहीत नाही. साही जणांना नोकऱ्या लागल्या आहे.
कॉलेज प्रशासन तसेच पोलीस प्रशासन.
कॉलेज.
पोलीसवाल्यांनी आम्हाला चांगला सपोर्ट केला सर. धंतोली पोलीसने ते भरपूर सपोर्ट केला.
धंतोली बजाज.
बजाजनगर, सॉरी बजाजनगर. ते मी माझा फार संतुलन पूर्ण बिघडलेलं आहे. मी रात्री झोपत नाही आहे सर, रात्र रात्रभर झोप नाही येत. मी आईच्या नंतर फक्त तिच्यावर प्रेम केलं. मिसेस तिसऱ्यावरील, मुलगा दुसऱ्या तिसऱ्यावरील, पत्नी चौथ्यावरील.
तुम्ही दक्षिण.
मी त्यांना एकच विनंती करतो की यांना लवकरात लवकर अरेस्ट करण्यात यावे आणि यांना लवकरात लवकर सजा, चांगला वकील देऊन, सरकारी चांगला वकील देऊन यांना सजा देण्यात यावी, हीच मुख्यमंत्री साहेबाला माझी विनंती आहे.
सर, मला एक म्हणायचं आहे, नुसतं माझ्या मुलीला नाही, त्या कॉलेजमध्ये जर माझ्या मुलीसोबत होत असेल तर बाकीच्याही मुलींसोबत होत असेल आहे. एकाच वेळा हिनी ही सांगू शकली किंवा हिच्यासोबत जास्त झालेलं असेल कदाचित, पण फार कमी कमी प्रमाणात किंवा जास्त प्रमाणात कुणासोबत तरी होत असेल. आणि कॉलेज प्रशासनामध्ये आणि कॉलेज याच्यामध्ये हे होणं योग्य नाही आणि ह्याकडे महा आपल्या मुख्यमंत्र्यांनी लक्ष द्यायला पाहिजे आणि कॉलेज प्रशासनाकडनं म्हणजे मुलींना योग्य ते म्हणजे मदत मिळाली पाहिजे, मला असं वाटतं. नुसतं एका मुलीसाठी नाही, सगळ्यांसाठी. जर तिच्याकडे कॉलेज प्रशासनाने जर लक्ष दिलं असतं आणि तिच्या मागे जर उभे राहिले असते तर कदाचित आज ती ह्या हयात असती. कारण तिला एकटं पाडण्यात आलं, तिच्या बाजूने कुणीही उभं नव्हतं, त्याच्यामुळेच आज तिने हा एवढी मोठी स्टेप उचललेली आहे आणि ती हार मांडली आहे.
मैं अंकुश डाखोरे, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई, विदर्भ अध्यक्ष, इलेक्ट्रॉनिक मीडिया विभाग। ये दुखी परिवार संगठना को एक न्याय मांगने आया है, तो उनका जो स्टोरी है वो देखते हुए संगठन ने पुढाकार लिया। इनके विषय में जो जो इनकी कहानी बच्ची की अभी जो सुसाइड किया है उसके ऊपर में कॉलेज ही जिम्मेदार है, ऐसा सभी का मानना है और संगठना का भी मानना है। तो कॉलेज प्रशासन के जो डायरेक्टर्स थे आर चौधरी, मेरी एक ही एक ही विनंती है, निवेदन ही निवेदन विनंती है महाराष्ट्र के मुख्यमंत्री साहब से कि लाड़की बहन योजना में आपने सभी को मदद की, सभी की फाइनेंशियल स्ट्रांग की, वो सब ठीक है, वहाँ तक ठीक है, लेकिन बहनों की और महिलाओं की सुरक्षा क्या है? उनके लिए महाराष्ट्र में जो केसेस बढ़ रहे हैं, रेप केसेस बढ़ रहे हैं, उसमें कमतरता कुछ भी नहीं हो रही, सब बढ़ रही है, शायद आप लोगों को मालूम होंगी। और एक निवेदन आप लोगों को है, सभी पत्रकार बंधुओं को, कि अपने कलम में जो ताकत है वो दिखाइए, क्योंकि जो ये बच्चे के ऊपर जो भी अन्याय अत्याचार हुआ है और उसी के कारण वो हरासमेंट होकर उसने सुसाइड किया है, तो एक ये महाराष्ट्र की किसी बच्ची ने ऐसा करना नहीं चाहिए। ऐसा अपने को आपकी आपके पेपर में, आपके चैनल में आप ये ये करिए कि मुख्यमंत्री साहब तक पहुंचना चाहिए और मुख्यमंत्री साहब ने, देवेंद्र फडणवीस जी ने कुछ एक्शन लेना चाहिए और कड़क कायदा बनाना चाहिए कि ऐसा कोई भी बच्चा, कोई भी लड़का, बाहर के लड़के आके या कोई भी ऐसा कोई भी बच्चियों की तरफ गलत नज़र से ना देखे।
आपकी संघटना क्या करेगी?
हमारी संगठना अभी इस प्रकरण में पर्सनल लेवल पे ले लिया है हम लोगों ने, तो जहाँ तक हमको लड़ना है लड़ाई लड़ेंगे बच्ची को न्याय देने के लिए।
आप कॉलेज से भी मिलोगे क्या? डायरेक्टर के पास भी जाओगे क्या आप?
मुझे डायरेक्टर के पास जाने की ज़रूरत नहीं है. वो जवाब देंगे कि बच्ची को आपने सिक्योरिटी क्यों नहीं दी, वहाँ पे कैमरे थे कि नहीं, बच्ची को हरासमेंट क्यों क्यों किया गया.
अगर वो कैंपस में रह रही है सर, अगर लड़कियां रह रही है तो लड़कियों की सुरक्षा की जिम्मेदारी किसकी होती है? कॉलेज प्रशासन की ना. फिर वो वहाँ पे सुरक्षित क्यों नहीं है? अगर सुरक्षित होती तो उसके साथ ये सब होता ही नहीं ना.
तो आपका कहना वही है कि कॉलेज प्रशासन जिम्मेदार है.
कॉलेज प्रशासन जिम्मेदार है ही इसको, कॉलेज प्रशासन ही जिम्मेदार है. अगर कॉलेज प्रशासन जिम अगर अगर नहीं होता तो उसके साथ होता ही नहीं, क्योंकि वो कैंपस के अंदर है. वहाँ पे वो नौ बजे के बाद उनको कॉलेज के गेट के अंदर एंट्री करनी होती है और साढ़े नौ के बाद उनको अपने हॉस्टल के अंदर एंट्री करनी होती है. आप जाके देखिएगा, जो भी है हॉस्टल और बॉयज़ हॉस्टल जो बनाया हुआ है वो आने की जो सुरक्षितता चाहिए लड़कियों को उस टाइप से नहीं बना हुआ है.
महाराष्ट्र के मुख्यमंत्री और गृह मंत्री से आपकी क्या मांग है अभी? आप क्या पत्र व्यवहार करोगे उनसे?
हमारी हम तो पर्सनली अभी उनको एक निवेदन देने वाले हैं, जिसमें प्रशासन का जो कॉलेज है, गृह मंत्रालय का कॉलेज है, उसको कार्रवाई करनी चाहिए. उसके जो डायरेक्टर्स है उन पे कड़क कार्रवाई होना चाहिए, उन पे गुना दाखिल होना चाहिए. और पुलिस प्र, प्रशासन को भी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी ने थोड़ा कड़क कार्रवाई करना चाहिए कि जब ये केस आपके पुलिस स्टेशन तक आई तो जो आयो था, तो आयो का, का काम क्या था? आयोग का काम था कि वहाँ पे उस उस कॉलेज पे गुना दाखिल करें, क्योंकि वहाँ से शुरुआत हुई, क्राइम की शुरुआत वहाँ से हुई और बच्ची को मजबूर किया गया कि उसके लिए कुछ भी नहीं है, न्याय व्यवस्था कुछ भी नहीं है, कोई कोर्ट नहीं, कुछ नहीं. तो उसने सोच लिया बच्ची ने कि अभी कुछ मुझे न्याय नहीं मिल सकता, ना पुलिस वालों से ना प्रशासन से, इसलिए उसने आज सुसाइड किया.
मेरा नाम मोहन बड़वाई, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई विदर्भ उपाध्यक्ष मोहन बड़वाई.
क्या मांग है आपकी अभी?
सरकार से यही मांगे हैं कि बेटी बचाओ बेटी पढ़ाओ इस योजना के अंतर्गत बेटियों की सुरक्षा होनी चाहिए. कहीं पर भी, चाहे वो माँ हो, बहन हो, बेटी हो, सभी की सुरक्षा होनी चाहिए. और ख़ासकर यशस्वी शेंडे के साथ में जो हुआ, ये हर एक बच्ची जो स्कूल कॉलेज में पढ़ती है उनकी सुरक्षा की जवाबदारी कॉलेज प्रशासन की है और कॉलेज प्रशासन ने ध्यान नहीं देने की वजह से ये घटना हुई है. उन्होंने यदि प्रशासन ने एक्शन लिया होता उन सातों लड़कों के ऊपर में तो हंड्रेड परसेंट वो बच्ची आज जीवित होती हमारे बीच में. तो माननीय मुख्यमंत्री महोदय माननीय देवेंद्र फडणवीस जी से यही विनती है कि इस कार्रवाई को कड़क अंजाम दिया जाए।
मेरा नाम तिलकचंद टेंभुर्णे है.
कार्यकारी अध्यक्ष साहब,
मी मराठी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचा मी एक सदस्य आहे.
महाराष्ट्र राज्य पत्रकार.
आज जी सुषमा शेंडे हे या मुलीच्या सोबत जे झालेली घटना आहे, खूप दुःख आणि खूप अंत दुखवणारा आणि त्याच्यामध्ये इतकं म्हणजे रड रडणं रडणं येणारं आहे आणि प्रत्येक मुलीला त्याचा त्रास होत आहे. त्या त्रासाला पाहून सणारी संघटनेनी आणि त्या आई वडिलांनी बाबा तिला न्याय मिळावा आणि ज्यांनी हे हरकत केलेली आहे त्यांना सजा व्हावा आणि असं दुष्कर्म कधी झालं नाही पाहिजे, असं कायद्यामध्ये चांगलं मजबूत करण्यात यावं, असं निवेदन मुख्यमंत्री साहेबांना करण्यात आलेलं आहे आणि त्यांनी याच्यात दखल घ्यावा.
तुम्ही काय करणार?
आम्ही यांना सपोर्ट करू. यांना न्याय मिळण्यासाठी आम्ही त्यांना जिथं आवश्यक असेल तिथे आम्ही त्यांना सपोर्ट करू.
मुख्यमंत्र्यांना भेटणार?
वेळ आली तर आम्ही मुख्यमंत्र्यांना पण भेटू.